नमस्कार. शेतकऱ्यांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला का मोदी सरकारने, असा प्रश्न आज अरविंद केजरीवाल यांनी पण उपस्थित केला आहे. आत्ता ऑगस्ट महिना चालू आहे आणि एक अचानकपणे मोदी सरकारने निर्णय घेतला आहे. तर तो निर्णय काय आहे, तर अमेरिकेवरनं जो भारतामध्ये कापूस आयात होतो त्याच्यावरती इतके वर्ष 11% हा इम्पोर्ट ड्युटी टॅक्स लावला जायचा, परंतु 19 तारखेपासून 19 ऑगस्टपासून ते 30 सप्टेंबरपर्यंत हा आयात कर जो आहे तो पूर्णपणे हटवलेला आहे. मोदी सरकारने हा हटवला आहे. आता हा जो आहे याच्यामुळे मुळात प्रश्न काय निर्माण होतोय, की प्रश्न असा निर्माण होतो की भारतामध्ये जी कापूस उत्पादन आहे त्यांना याचा मोठा फटका बसणार आहे. तो कसा बसणार आहे, तर मुख्यत्वे भारतामध्ये जे कापड उद्योग आहे त्यासाठी कापूस आपल्या इथे उत्पन्न होतो. त्याच्यामध्ये महाराष्ट्रातलं विदर्भ आहे, गुजरात आहे, त्याचबरोबर तेलंगणा आणि पंजाब आहे. या राज्यांमधनं मुख्यत्वे कापसाचं उत्पादन होतं आणि हा उत्पादित कापूस आहे हा कापड उद्योगाला लागतो. आता कापड उद्योगाची गरज मोठी आहे, त्यामुळे काही अंशी तो कापूस अमेरिका किंवा इतर देशामधनं आयातही होतो, परंतु अमेरिकेकडनं जो आयात होणारा जो कापूस आहे त्याच्यावरती 11% टॅक्स असल्यामुळे भारतामध्ये जो कापसाला दर मिळत होता तो 7,500 7,700च्या जवळपासचा हा दर भारत सरकारने जाहीर केलेला होता. म्हणजे प्रत्यक्षामध्ये बाजारामध्ये तो साधारण 7,000 अगदी शेवटी 6,000च्या जवळपास, परंतु साधारण हा दर भारतामध्ये शेतकऱ्यांना मिळत होता. हा दर मुळात पुरेसा नाही. असं असताना दुसरीकडे हा जो इम्पोर्ट ड्युटी आहे ही काढल्यामुळे आता काय होईल, आता जो कापड उद्योग आहे हा सगळा जर कापूस अमेरिकेतनं आयात केला आणि याचा फरक केवढा मोठा पडणार आहे, कारण एका किलोमध्ये 15 ते 20 रुपयांनी हा दर कमी होणार आहे, त्यामुळे याचा मोठा फटका बसू शकतो, त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती आयात होईल. आता भारतातला कापूस म्हणजे आपल्या महाराष्ट्रातला सुद्धा कापूस हा ऑक्टोबर नोव्हेंबरच्या सुमारास मार्केटमध्ये येईल, बाजारामध्ये येईल आणि मग तेव्हा कापड उद्योगाची गरज जर भागलेलीच असेल तर हा दर खूप खाली पडू शकतो आणि याचा फटका कोणाला बसेल तर महाराष्ट्रासारख्या राज्याला निश्चितपणे बसेल. आणि महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं की जानेवारी ते म्हणजे विधानसभेमध्ये ही आकडेवारी दिली गेली आहे ती 3 महिन्यांमध्ये तब्बल 325च्या जवळपास आत्महत्या, म्हणजे जवळजवळ दिवसाला 8 आत्महत्या होतात महाराष्ट्रामध्ये. अशी स्थिती असताना जर हा शेतकरी अधिक अडचणीत आला तर आत्महत्यांचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढू शकतं. म्हणून आम्ही असं म्हणतोय की हा पाठीत खंजीर खुपसलाय का. याचं कारण दुसरं महत्त्वाचं दिलं जातं ते म्हणजे काय आहे, तर अमेरिकेने त्यांच्याकडे आयात होणाऱ्या सर्व वस्तूंवरती 50% कर लादलेला आहे आणि हा 50% कर लादल्यामुळे काय झालेलं आहे, तर 50% कर लादल्यामुळे एकीकडे त्यांच्या पुढे झुकून या मोदी सरकारने हा जो इम्पोर्ट ड्युटी आहे कापसावरची ती कमी केलेली आहे, म्हणजे ती काढूनच टाकलेली आहे 11%. आता खरं तर बाहेरच्या देशांमध्ये या अमेरिकेच्या या दंबाजी किंवा म्हणून दादागिरीवरती उत्तर कशी दिलेली आहे तर हे महत्त्वाचं आहे. युरोपियन मार्केटच्या संदर्भात असा प्रश्न निर्माण झाला की युरोपियन मार्केटमधून जे येणाऱ्या कार आहेत, मोटारी आहेत, त्यांच्या संदर्भामध्ये अमेरिकेने त्यांच्यावरती इम्पोर्ट ड्युटी लावली. ही ड्युटी लावल्याबरोबर युरोपियन देशांनी काय केलं तर युरोपियन देशांनी सुद्धा यांच्यावरती ही दादागिरीला उत्तर देण्यासाठी त्यांच्याकडनं अमेरिकेतून येणाऱ्या मोटरसायकल्स आहेत त्याच्यावरती ही ड्युटी लावली आणि त्यांनी पण 25% 50% ड्युटी त्याच्याप्रमाणे लावलेल्या आहेत. आता हे असं असताना दुसरीकडे आपण बघितलं की चायनाच्या विरोधात त्यांची जी लढाई आहे त्याच्यामध्ये चायनाच्या संदर्भात काय झालं होतं की चायनावरती येणाऱ्या गोष्टींवरती जेव्हा ड्युटी लावली गेली तेव्हा 10 ते 125% पर्यंतची ड्युटी ही लावली गेली. मग चीननी काय केलं तर चीनने पण जवळजवळ 125% ड्युटी अमेरिकेवरनं येणाऱ्या वस्तूंवरती लावली आणि मेक्सिकोने पण हे केलं, कॅनडाने पण 25% ड्युटी त्यांच्या वस्तूंवरती लावली गेली तेव्हा त्यांनी पण 25% ड्युटी कॅनडाने पण अमेरिकेतल्या येणाऱ्या वस्तूंवर लावली. म्हणजे हे जर पाहिलं आपण तर आपल्याला असं दिसतं की कुठेतरी ट्रम्प सरकार हे असं जर याला उत्तर दिलं, याच्या विरोधात उभं राहिलं तर झुकतंय. असं असताना भारतात मात्र मात्र अशा पद्धतीचा निर्णय घेतला जातो. हा निर्णय का घेतला जातो माहीत नाही. याविषयी अनेक अफवा आहेत. काही जण याचा अदानीशी संबंध सांगतात, अदानीच्या वरती केसेस चालू त्याचा याचा संबंध आहे असं म्हणतात, पण ह्या गोष्टी खऱ्या खोट्या माहिती नाही, परंतु असं असेल तर हे मात्र गंभीर आहे. आता प्रश्न असा निर्माण होतोय की या पद्धतीने ही जर ड्युटी लागली गेली तर जो दर आहे तो इतका जर खाली पडला तर महाराष्ट्रातल्या भारतातल्या शेतकऱ्यांनी करायचं काय? त्यामुळे या विरोधामध्ये खरं तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी पण उभं राहायला पाहिजे. त्याचबरोबर आत्ता जो गुजरात आहे, गुजरातमधल्या सुरेंद्रनगरमध्ये आम आदमी पार्टी अरविंद केजरीवाल यांच्या मार्गदर्शनाखाली तिथे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा मेळावा होणार आहे. तो 7 सप्टेंबरला हा मेळावा असणार आहे आणि त्याच्यामध्ये देशभरातल्या सर्व शेतकरी संघटनांनी याच्यात निश्चितपणे सामील व्हावं असं आवाहन अरविंद केजरीवाल यांनी केलेलं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट या निमित्ताने ती खरं तर भारत हे मोठं मार्केट आहे, 140 कोटी जनसंख्या लोकसंख्या असलेलं हे मोठं मार्केट आहे. त्यामुळे जर ताठ मानेने जर मोदी सरकार उभं राहिलं तर इथला प्रत्येक भारतीय त्यांच्याबरोबर उभा राहील. परंतु आपल्या देशाच्या स्वाभिमानाला, आत्मसन्मानाला कुठेतरी ठेस पोचतीये असा एकूण सगळा गोष्टी दिसत आहेत. त्यामुळे मोदी सरकारने या अमेरिकेच्या दादागिरीच्या धोरणाविरोधात सक्षमपणे कठोर अतिशय कडक भूमिका घेऊन उभं राहायला पाहिजे असं निश्चितपणे या निमित्ताने म्हणावंसं वाटतं.